नमोचा आठवा हप्ता 3000 रुपये. पीएम किसान 21वा हप्ता 3000 रुपये. ज्या शेतकऱ्यांना पीक विमा जमा झाला नाही, 6000 रुपये दिवाळीनिमित्त सर्वांना वाटप. सोमवार, मंगळवार, बुधवार 3 दिवस पैसे वाटप सुरू. केंद्र सरकारची अत्यंत महत्त्वाकांक्षी आणि शेतकऱ्यांसाठी आधार असलेली प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना च्या 21व्या हप्त्याची प्रतीक्षा आता संपणार आहे. देशभरातील कोट्यवधी शेतकरी बांधवांच्या खात्यात लवकरच 2000 रुपये जमा होणार आहेत. केंद्र सरकार नोव्हेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यात 21वा हप्ता वितरित करण्याची शक्यता आहे. हा हप्ता देण्याचा उशीर होण्याचे आणि लवकर जमा होण्याचे नेमकं कारण काय आहे? नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांच्या सातव्या हप्त्याचे निधी लवकरच वितरित होणार आहे. याबाबत शासन निर्णय कृषी विभागातर्फे जाहीर करण्यात आला आहे. कृषीमंत्री दत्तात्रय भरणे यांनी सांगितले की, या योजनेतून तब्बल 12,36,000 शेतकऱ्यांना लाभ मिळत असून यासाठी 1932.72 कोटी रुपये निधी मंजूर करण्यात आला आहे. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेत शेतकऱ्यांना दरवर्षी 6000 रुपये मिळतात. त्यासोबत राज्य सरकार दरवर्षी आणखी 6000 रुपये देण्याचा नमो शेतकरी महासन्मान निधी योजना राबते. त्यामुळे या दोन्ही योजनांमधून शेतकऱ्यांना दरवर्षी एकूण 12,000 रुपये अनुदान मिळते. आतापर्यंत 6 हप्ते वितरित झाले असून सातव्या हप्त्याची आतापर्यंत 6 हप्ते वितरित झाले असून सातव्या हप्त्याची शेतकरी वाट पाहत होते. आता शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपली असून शेतकऱ्यांच्या खात्यावर लवकरच जमा निधी होणार आहे. नवीन निर्णयानुसार एप्रिल 2025 ते जुलै 2025 या कालावधीत हप्ता लाभार्थ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. जे शेतकरी प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेत नोंदणीकृत आहेत, त्यांना राज्याचा नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा लाभ मिळणार आहे. अतिवृष्टीमुळे अडचणीत सापडलेल्या शेतकऱ्यांना या योजनेचा फायदा होणार आहे. तसेच अतिवृष्टीमध्ये बाधित शेतकरी पिकांचे पंचनामे अंतिम टप्प्यात असून इतर कार्यवाही पूर्ण झाल्यावर बाधित शेतकऱ्यांना लवकरच ही मदत मिळणार आहे. पुढील 4 दिवस राज्यात पावसाचा जोर कायम. राज्यात अवकाळी पावसाचा कहर सुरू असून शेतकऱ्यांची चिंता वाढत आहे. कोकण ते विदर्भ सर्वत्र सरींचा जोर कायम आहे. हवामान विभागाने दिल्या येलो अलर्ट आणि सावधानीचा इशारा दिला आहे. दिवाळीनंतर अवकाळी पावसाने पुन्हा एकदा जोरदार हजेरी लावून कोकण, पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्यात गेल्या 2 दिवसांपासून मुसळधार सरी कोसळत आहेत. अनेक ठिकाणी ढगाळ वातावरण आणि गारठा वाढल्याने नागरिकांना थंड वातावरणाचा अनुभव येत असला तरी शेतकऱ्यांना हा पाऊस धोकादायक ठरत आहे.
विशेष काढणीला आलेला भात, सोयाबीन, मका आणि कापसाच्या पिकाचे मोठे नुकसान होत असल्याचे अहवाल मिळत आहे. IMDने दिलेल्या माहितीनुसार पुढील 4 दिवस कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भ या भागामध्ये पावसाचा जोर कायम राहणार आहे. बहुतांश जिल्ह्यांसाठी येलो अलर्ट जारी करण्यात आला असून नागरिकांनी व शेतकऱ्यांनी हवामानाच्या स्थितीकडे लक्ष देण्याचे आवाहन करण्यात आले आहे. समुद्रात दोन कमी दाबाचे पट्टे. मध्य पूर्व अरबी समुद्रावर सध्या कमी दाबाचे क्षेत्र निर्माण झाले आहे. हे क्षेत्र पुढील 3 ते 4 दिवस उत्तर दक्षिणेकडे सरकणार असून महाराष्ट्राच्या किनारपट्टी आणि आयातील भागात पावसाचा जोर वाढेल. तर दुसरीकडे आग्नेय बंगालच्या उपसागरात तयार झालेल्या कमी दाबाच्या क्षेत्रात पुढे 48 तासात चक्रीवादळाचं स्वरूप होण्याची शक्यता आहे. हे चक्रीवादळ 27 ऑक्टोबरला तयार होत आंध्र प्रदेश, ओडिशा किनारपट्टीकडे सरकत आहे. सध्या पाऊस कशामुळे पडत आहे, तो किती तारखेला राहणार? आजपासून पुढील 7 दिवस म्हणजे शुक्रवार दिनांक 31 ऑक्टोबरपर्यंत मुंबईसह संपूर्ण कोकण, मध्य महाराष्ट्रात, खानदेश, विदर्भात मध्यम पावसाची शक्यता जाणवते. आज बहुतांश ठिकाणी पावसाने हजेरी लावली आहे. नेमका हा कशामुळे पडत आहे याबाबत ज्येष्ठ नेतृत्व हवामान तज्ज्ञ माणिकराव खुळे यांनी सांगितले. आज पूर्व मध्य अरबी समुद्रात मुंबईच्या क्षेत्राखाली 400 किमी अंतरावर कमी दाब क्षेत्राचे तीव्र कमी दाब क्षेत्रात स्वरूपात झाल्यामुळे कोकण व मध्य महाराष्ट्रात या मध्यम पावसाची शक्यता निर्माण झाली आहे. येत्या 5 दिवसात त्याचे उत्तर व ईशान्येकडे मार्गक्रमणाची शक्यता आहे. विशेष धुळे, नंदुरबार, नाशिक, पुणे, अहिल्यानगर, सातारा, सांगली, कोल्हापूर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, बीड, धाराशिव, लातूर, अकोला, अमरावती, नागपूर, गडचिरोली, वाशिम, यवतमाळ, चंद्रपूर या जिल्ह्यात जोरदार पावसाची शक्यता जाणवते.